काय सांगता? खरंच काय तर?
अशी सुंदर कुणाला मिळणार नाही ती मला मिळाली आहे.
प्राणेश्वर आयला तुम्ही लवकर या.
हो, बघूया
किती विलंब, कधी एकदा तिला पाहते असं झालंय.
बघूया बघूया.
राजलक्ष्मी
आनंद गगनात मावेनासा झालाय.
देवी, पाहिलं का?
काय ते
पाया पडते. हा,
असू दे, असू दे, असू दे.
आई गे, कमार दुखली.
तुम्ही मोठ्या मनाचे आहात, मला माहिती आहे.
हो, पण एवढं पण मोठं मन करू?
तुम्ही समजून तुम्ही समजून घेणार, कारण स्त्रीचं मन ही स्त्रीच जाणू शकते.
हा
तेव्हा ती या इथं नवीन आहे, तिला या गोष्टींची इथल्या गोष्टींची माहिती नाहीये. तेव्हा तुम्ही सर्व गोष्टी तिला ज्ञात करून द्या.
हो हा,
हितगुज साधा, तोपर्यंत आम्ही इथं जरा विश्रांती घेतो.
निश्चिंत राहा, चांगली ओळख करून घेणार आहे आणि ही ओळख चांगलीच ओळख आहात.
चौकशी करा, परिचय जाणून घ्या.
नमस्कार.
नमस्कार.
हो.
हा, अगदी छान, अगदी रंगरूप आमच्याही पेक्षा.
हा. हो. हा हा.
खरोखर या राज्याच्या ठिकाणी असं रूपवान गोजीरवाणं रूप आम्हाला शोधूनही सापडलं नसतं आणि ते रूप आज यांना सापडलं.
तुमचा हा. होय काय?
काय म्हणता
<laughs> हो, माझा रूप कायच नाही.
म्हणजे
तुमचा सौंदर्य बघला ना तर अवाटात भारी.
काय सांगताय काय?
होय तर अवाटातल्या खैल्या बाई माणसाक विचार काय कमी हा नाही.
असू द्या, हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला आणि हा मोठेपणा ज्याच्या अंगी असला ना तो खऱ्या अर्थानं सुंदर म्हणायला हरकत नाही आणि ती सुंदरता आपल्या ठिकाणी आहे.
हो हो. हा. होय होय. हा.
वा, शाबास.
पण राजांनी तुमचं कौतुक केलं, त्याच्यापेक्षाही तुम्ही भारी आहात, लय भारी.
हा, नाव काय? नाव काय?
माझा नाव माझा गजरा.
गजरा.
हो.
असू दे, चांगलं नाव आहे.
हम्म.
पण मला सांगा, तुम्ही आलात कुठून?
काय सांगा?
हो,
आम्ही ते बघा त्या थोडे सून इलो, तो डोंगर दिसताना पुढे, त्या डोंगराच्या थोडे राहतो आम्ही.
काय? हा, त्या डोंगराच्या पलीकडे राहता तुम्ही?
होय.
एवढा भला मोठा डोंगर पार पाडून ते तिकडे गेले की तुम्ही इकडे आलात?
नाही नाही, ते जाऊ ना, ते आमच्या आम्ही थोडे इल्लो.
मग तुम्ही आलात
आमका त्यांच्यानी सांगितलं आणि येऊन जाय म्हणा, येऊन जाय म्हणून सांगितलं.
काय? त्यांनी फक्त बोलवलं तुम्हाला, तुम्ही आलात आणि लग्न झालं.
हो हो.
अशी लग्न व्हायला पाहिजेत ना?
होय तर मज्जा मजा.
आज आता ताबडतोब मग मजाच मजा करता काय?
आम्ही आणखीन काय गावागावात जातो आणि नाटकाला करतो.
हो, मज्जाच मज्जा. गावागावात ओळखी आहे, नाटकाला करता काय?
आम्ही डोंबारी. हो, आम्ही बाहेर डोंबारी, आम्ही बाहेर डोंबारी.
डोंगर प्राणेश्वर, ओ काय केलं तुम्ही? मी तुम्हाला म्हणाला होतं की लग्न करा, पण जिचा जन्म एखाद्या राजघराण्यात झाला असेल, परंतु तुम्ही माझा शब्द गारमात केला नाही.
हो.
हे लग्न मला मान्य नाही. गजरा,
हा, आम्ही बाहेर डोंबारी.
असू द्या, कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, आपलं कर्तव्य महान असायला हवं.
हो हो हो, बरोबर.
आणि म्हणूनच काय सांगते माहितीये, ते आज आता ताबडतोब जी मजा झाली आहे ना ती मजा विसरा, क्षणिक आहे ती.
हा, काय सांग? हो हो हो. काय? ओ काय सांगताय असं तुम्ही?
होत काय,
ओ मजा झाली ती बराच झाला ना.
त्या डोंगराच्या पलीकडे आलात, त्या डोंगराच्या पलीकडे चला, म्हणजे पुन्हा इकडे दिसणार नाही.
हो. का माझे घावात घेऊन जाव.
हा, काय ते म्हणजे नाही, ते इथेच राहणार.
घोवात घेऊन जाऊ मी डोंगराच्या पलीकडे ते रवतले काय?
याला कारण काय माहितीये?
हा
कारण हे लग्न या राजलक्ष्मीला मान्य नाहीये.
काय लगीन तुमका मान्य नाही म्हणून सांगतात.
होय, मुळीच मान्य नाही.
इल्या बरोबर बरे चुणचुणीत बोला होता आणि आता तुमका लगीन मान्य नाही म्हणून सांगतात.
याला कारण आहे.
काय झाला?
कारण माझा लग्नाचा विचार दुसराच होता.
काय? हा
कारण तुझा जन्म झाला कुठल्या कुळात याच्याशी मला देणे घेणं नाही, परंतु एखाद्या राजकन्याशी लग्न करा असं मी त्यांना म्हणाले होते, परंतु त्यांनी माझा शब्द पायदळी तुडविलाय.
हो हा हा.
अर्थात चला निघून चला.
ह्या बघ त्यांच्यानी लगीन करून बघा हैसर आणला. मी असा जाऊचय ना, हयच रावतला.
काय तिथेच राहणार?
होय होय हो.
सांगून जर समजत नसेल तर त्या डोंगराच्या पलीकडे तुमच्या बाबांचं घर आहे.
काय धडेच्या वाटे.
हो, आणि त्याच वाटेने जर नाही घालवलं ना तर नावाची राजलक्ष्मी.
हा कोणा सांगतो? माका सांगतो, माका सांगते मी. ये माका ये ये ये.
हा काय तुमचा मूर्खपणा तुम्हाला लाजत कशी नाही? हा काय तुमचा मूर्खपणा तुम्हाला लाजत कशी नाही? हा काय तुमचा मूर्खपणा तुम्हाला लाजत कशी नाही? कुठे खावया कुठे माय,
पडा पडा मारल्या.
कुठे खावया कुठे खावया कुठे खावया कुठे माय, या समज नंदीहीन, या समज नंदीहीन. हा काय हा काय हा काय तुमचा मूर्खपणा तुम्हाला लाजत कशी नाही? हा काय तुमचा मूर्खपणा तुम्हाला लाजत कशी नाही? हा काय तुमचा मूर्खपणा तुम्हाला लाजत कशी नाही?
म्हणाले बैरागी तुमची येणार नाही,
हा
काय झालं तिकडे?
म्हणाले बैरागी तुमची येणार नाही.
अधिक बोलती धर्मक तुलसी, अधिक बोलती धर्मक तुलसी, तुला मिळती पायी, तुला मिळती पायी.
हा काय हा काय काय तुमचा मूर्खपणा हा काय तुमचा मूर्खपणा तुम्हाला लाजत कशी नाही?
या या या.
हा काय नवरा म्हणजे काय वाटलं तुला?